नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत TET परीक्षेबद्दल आलेले एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. TET परीक्षा शिक्षकांसाठी अवघड आव्हान, परीक्षेसंदर्भात भाजपा शिक्षक आघाडीचे प्रशासनाकडे साकडे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे इयत्ता पहिली ते आठवी वर्गावर नियुक्ती करण्यासाठी शिक्षकांना TET परीक्षा अनिवार्य देणे बंधनकारक आहे. TET परीक्षा अनिवार्यता संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाविरुद्ध पुनर्विचार याचिका दाखल करणे आणि NCTEच्या TET 2010च्या अवैध व असंवैधानिक अधिसूचना रद्द करणे, या अधिसूचनेत सुधारणा करण्यासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना सदरच्या गंभीर समस्येवर लिखित निवेदनाद्वारे मार्ग व तोडगा काढण्यासाठी भाजपा शिक्षक आघाडीने आग्रह धरला आहे. त्याचप्रमाणे कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजनजी डावखरे आणि कोकण विभागाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी पाठपुरावा करावा आणि मार्गदर्शन करावे म्हणून भाजप शिक्षक आघाडी आग्रही आहे. राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने 23 ऑगस्ट 2010च्या अधिसूचनेनुसार शिक्षण कायदा 2009च्या कलम 23(1) नुसार 29 जुलै 2011पासून इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीपर्यंतच्या वर्गासाठी शिक्षक नियुक्ती करताना किमान शैक्षणिक पात्रता व TET परीक्षा उत्तीर्णतेची अट अनिवार्य अर्थात बंधनकारक केली आहे. महाराष्ट्रात TETची अधिसूचना 13 फेब्रुवारी 2013 रोजी जाहीर आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी 2016पासून लागू आहे. शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टल प्रणाली 2017पासून सुरू आहे. वेगवेगळ्या अधिसूचना व वेगवेगळे अध्यादेश तमाम शिक्षकांच्या मनात गोंधळ आणि संभ्रम निर्माण करणारे आहेत. न्यायालयाच्या निर्णयानुसार महाराष्ट्रात किमान 70% अर्थात 3 लाखाहून अधिक व एकट्या ठाणे जिल्ह्यात 22,538 शिक्षकांना सेवेत कायम टिकून राहण्यासाठी व पदोन्नतीसाठी परीक्षा द्यावी लागणार आहे. सेवानिवृत्तीमुळे शाळातील कमालीची घटलेली शिक्षक संख्या, 2012पासून संथ गतीने सुरू असलेली शिक्षक भरती प्रक्रिया, शैक्षणिक व अशैक्षणिक कामांचा वाढता बोजा, ऑफलाईन व ऑनलाईन कामाचा अतिरिक्त ताण, अध्ययन अध्यापनासाठी उपलब्ध असणारी अल्प वेळ आणि 20 ते 25 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवानंतर पुन्हा परीक्षा देण्याचे मानसिक दडपण, दहशत व दबाव याचा विचार करता परीक्षेची तयारी करणं आणि ती उत्तीर्ण होणं अडचणीचं ठरणार आहे. शिक्षक भरतीपूर्वीच शिक्षकाने शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता धारण केलेली असते. प्रबोधन व संशोधन ही प्रक्रिया अखंड सुरू असतेच. त्यामुळे शिक्षकांनी आपली गुणवत्ता व दर्जा आधीच सिद्ध केलेला असतो. मग आत्ताच TET परीक्षेचा अट्टहास का? सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची कठोरपणे अंमलबजावणी करावी लागल्यास 3 लाखाहून अधिक शिक्षक बाधित होतील. शिक्षकांची सध्याची दशा व दिशा बदलण्यासाठी शासनाने शिक्षकांना प्रेरणा प्रोत्साहन व प्रतिष्ठा दिली पाहिजे. शिक्षकांची मानसिकता व शारीरिक क्षमतेचाही सकारात्मक विचार झाला पाहिजे. तर ही होती TET परीक्षेबद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.